मिरजेत महापरिनिर्वाण दिनानिमित्त संविधान वाचन व रॅलीचे आयोजन. मिरज वृत्त कन्या महाविद्यालय मिरजमध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महापरिनिर्वाण दिनानिमित्त संविधान वाचन व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला प्राध्यापक रमेश कट्टीमनी यांनी संविधानाचे वाचन केले. त्यामध्ये सर्व प्राध्यापक व स्वयंसेविका सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर कॉलेजपासून शिवाजीनगर परिसर व आंबेडकर उद्यान अशी रॅली काढण्यात आली. यावेळी आंबेडकर उद्यानाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर उल्हास माळकर, उपप्राचार्य डॉक्टर सुनीता माळी, पर्यवेक्षिका सौ नलिनी प्रज्ञासूर्य, कार्यक्रम अधिकारी सिनियर विभाग प्राध्यापक सौ देशमुख मॅडम, ज्युनियर विभाग प्राध्यापक तुषार पाटील, प्राध्यापक प्रशांत लिंबिकाई, प्राध्यापक सौ सुवर्णा यमगर, ज्युनियर व सिनियर विभागातील सर्व सहकारी प्राध्यापक व स्वयंसेविका उपस्थित होत्या.
स्त्री पुरुष एक समान. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. आमचे संविधान आमचा अभिमान. आमचे संविधान आमचा अभिमान. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.